कडा ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी दिपक कर्डिले यांची बिनविरोध निवड. आष्टी तालुक्यातील सर्वात मोठी समजली जाणारी ग्रामपंचायत म्हणजे कड्याची ग्रामपंचायत आहे. सुरुवातीच्या काळामध्ये बाळासाहेब कर्डिले यांची उपसरपंचपदी निवड करण्यात आली होती. परंतु त्यांचा कार्यकाळ संपल्यामुळे पुढील अठरा महिन्यांसाठी दिपक कर्डिले यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. दिपक कर्डिले यांची निवड करताना सरपंच युवराज पाटील, बाळासाहेब कर्डिले, ग्रामविकास अधिकारी त्र्यंबक मुळीक, योगेश शेठ भंडारी, राजाबापू कर्डिले, रमजान तांबोळी, अनिल ढोबळे, दत्ता होळकर, जयदत्त खंदारे, बिपिन भंडारी, उपसरपंच संपत कर्डिले, संभादादा कर्डिले तसेच कडा ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Zunj marathi News प्रतिनिधी अनिल मोरे, कडा आष्टी.
सारखा चिकटून चिकटून उभा राहा. थांबा थांबा थांबा, सोडून द्या, सोडून द्या. सगळं.
नमस्कार, मी दिपक सुरेश कर्डिले, कडा ग्रामपंचायत उपसरपंच, नूतन उपसरपंच या पदी विराजमान झालेला आहे. तसेच आमचे माजी उपसरपंच बाळासाहेबजी कर्डिले यांनी अण्णाचा आदेश आदेशानुसार रा पंधरा महिने पद उपभोगल्यानंतर राजीनामा दिला, स्वखुशीने राजीनामा दिला. त्यानंतर माझी सर्व सदस्यांच्या वतीने बिनविरोध माझी नि- अ, बिनविरोध निव अ, निवड करण्यात आली. सर्व ग्रामपंचायत सदस्य, पूर्ण गावातील सर्व माझे मित्रपरिवार, मोठ मोठी वडीलधारी माणसं, त्याचबरोबर आमचे सर्वात आधारस्तंभ, मग पूर्ण बीड जिल्ह्याचे आधारस्तंभ, मार्गदर्शक माननीय श्री सुरेश अण्णा धस यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या आज अ, कडा ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड केली. मी अण्णांचे स्वतः आभार मानतो आणि त्यांच्या शब्दाखातीर मी आज उपसरपंच पदावर विराजमान झालेला आहे. त्यां ते सांगतील ते काम आणि पूर्ण जनतेचे जे काम राहील ते मी व्यवस्थितरित्या पार पाडेल. त्यांच्या शब्दाला पुढे तडा जाऊ देणार नाही, एवढे शब्द देतो. धन्यवाद.